एक धक्कादायक बातमी आपल्या समोर येते आहे. वृद्धाला उपचारासाठी टोपलीतून नेण्याची वेळ कोल्हापुरातील भीषण वास्तव समोर. स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षात देखील वृद्धाला उपचारासाठी टोपलीतून नेण्याची वेळ ग्रामस्थांवर आली आहे. कोल्हापूरच्या चंदगड तालुक्यातील बुजवडे धनगरवाड्यावरील ही धक्कादायक परिस्थिती समोर आली आहे. धनगरवाड्यावर मतदार कमी असल्याने आणि साक्षरता कमी असल्याने लोकप्रतिनिधी आमच्याकडे दुर्लक्ष करत आहेत का, असा संतप्त सवाल स्थानिकांनी उपस्थित केला. आणि याबाबत अधिक माहिती अशी की बुजवडे धनगरवाड्यावरील नवलू कस्तुरे यांना रविवारी रात्री अर्धांगवायूचा झटका आला. मात्र धनगरवाड्यावरून रुग्णालयाकडे जाण्यासाठी रस्ता नसल्याने त्यांना रात्रभर घरीच ठेवावं लागलं. अखेर पहाटे जंगलातून 5 किलोमीटरची पायपीट करून ग्रामस्थांनी त्यांना रुग्णालयात दाखल केलं. वृद्धाला उपचारासाठी टोपलीतून नेण्याची वेळ ग्रामस्थांवर आल्याने नागरिकांमधून संताप व्यक्त होत आहे. ग्रामीण भागात अनेक धनगर वाड्या वस्त्यांवर मूलभूत सुविधा अद्यापही पोहोचलेल्या नाहीत. विशेषतः पावसाळ्यात या धनगरवाड्यावरील ग्रामस्थांना मरणयातना सहन कराव्या लागत आहेत. धनगरवाड्यावर मतदार कमी असल्याने आणि साक्षरता कमी असल्याने लोकप्रतिनिधी आमच्याकडे दुर्लक्ष करत आहेत का, असा संतप्त सवाल स्थानिकांनी उपस्थित केला आहे. Bureau report, SBN Marathi, Kolhapur.